काय उन्हाळा पडलाय, एप्रिलच चालू आहे, अजून तर मे यायचा आहे. खूप कडक उन्हाळा आहे, डिहायड्रेशनचे खूप सारे इश्यूज यायला लागलेत. पाणी भरपूर प्या, स्वतःला हायड्रेटेड ठेवा आणि ते मार्केटमध्ये जाऊन जे तुम्ही ते कार्बोनेटेड ड्रिंक्स घेता ना, कोल्ड ड्रिंक्स, ते टाळा, खूप वाईट असतं हेल्थसाठी. त्याच्यानंतर आपण काय करतो, रेडीमेड सरबत वगैरे घेतो, रेडीमेड प्रीमिक्स पावडर्स घेतो. काय असतं त्याच्यात खूप सारे प्रिझर्वेटिव्ह असतात त्यांना लॉंगर शेल्फ लाईफ देण्यासाठी. सो तेही जमलं तर अवॉइडच करा. एक आयडिया सांगतो, यूट्यूबवर जा, इतक्या साऱ्या रेसिपीज मिळतील ना तुम्हाला, खूप साऱ्या प्रकारचे सरबतांचे रेसिपीज अवेलेबल आहेत यूट्यूबवर. तर घरी बनवा, हेल्दी पण राहील आणि रिफ्रेशिंग पण. आता थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आज माझा सब्जेक्टसुद्धा तोच आहे. आज आपण बनवतोय कैरीचं आणि पेरूचं पन्हं. त्याचं कॉन्सन्ट्रेट आपण बनवणार आहे, जे तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. तीन ते चार महिने आरामात त्याची लाईफ राहणार आहे. पूर्ण जर तुम्ही क्वांटिटीमध्ये बनवलं तर पूर्ण तुमचा उन्हाळा तुम्ही पाहिजे तेव्हा कैरीचं आणि पेरूचं पन्हं बनवू शकता. त्याच्याबरोबर मी एक मसाला पावडरची प्रोसेस दाखवणार आहे. ही मसाला पावडर जर तुम्ही त्याच्यात ॲड केली पन्हं बनवताना, अशी टेस्ट येणार आहे ना, अस असली भारी चव येते आणि मस्त टँगी गोड आणि म्हणजे भारीच. तुम्ही करा, ट्राय करा. चला आता मी तुम्हाला प्रोसेस दाखवतो, व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. मी पूर्ण तिन्ही प्रोसेस दाखवणार आहे. तो चला आपण स्टार्ट करूया कैरीचं पन्हं.
इथे मी एक किलो किंवा साधारणतः आहे ना चार कैऱ्या आणि चार पेरू घ्यायचे. आता यातले थोडे थोडे एका बाउलमध्ये घेऊन त्यांना मी स्वच्छ धुवून घेतोय. तुम्ही आहे ना थोड्या वेळ खाऱ्या पाण्यात भिजून सुद्धा फळं छान स्वच्छ करू शकता. धुवून झालं की त्यांना असं ड्राय करून घ्यायचं. आता पेरूच्या आणि कैरीच्या आपल्याला फोडी करायच्यात. मी इथे लाल पेरू घेतला आहे, तुम्हाला साधा पेरू मिळाला तरी चालेल, काहीच फरक पडत नाही. एका पेरूच्या सात आठ फोडी करून घ्यायच्या. कैरीच्या फोडी करायच्या आधी आहे ना तिचा देठ असलेला जो पार्ट आहे ना हा हा आपल्याला कट करून टाकायचा आहे आणि हा देठ असलेला पार्ट आपल्याला सगळ्याच कैऱ्यांचा कट करून फेकून द्यायचा आहे. आता कैरीला उभे कट करून आहे ना त्याला चार पार्टमध्ये डिवाइड करायचे आणि आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊ. कोय काढायची, कोय ठेवायची नाही. या कापलेल्या कैरींना आणि पेरूंना मी वेगवेगळ्या पॅनमध्ये घेतले. हे पॅन मी गॅसवर ठेवलेत आणि त्याच्यामध्ये मी आता एक एक ग्लास पाणी टाकले. दोन्ही पॅनमध्ये ना चवीपुरतं मीठ टाकायचं.
कैरीच्या पॅनमध्ये मी साधारणतः एक ते दीड बाऊल ठेचलेला गूळ टाकतोय. पेरूच्या पॅनमध्ये मी साधारणतः एक ते दीड बाऊल साखर टाकली आहे. पेरूच्याच बाऊलमध्ये साधारणतः दोन लाल मिरच्या टाकायच्यात. लाल मिरच्या टाकल्याने ना पेरूच्या पन्ह्याला छान चव येते. कैरीच्या पॅनसाठी एक इंच आलं कट करून घ्यायचे आणि ते कैरीच्या पॅनमध्ये टाकायचे. सोबतच एक हिरवी मिरची टाकून द्यायची. आता दोन्ही पॅन्सला झाकायचे, त्यांना लो किंवा मीडियम गॅस फ्लेमवर साधारणतः पंधरा ते वीस मिनटं मी शिजवून घेतोय. शिजून झालं की गॅस बंद करायचा आहे. दोन्ही पॅन थंड झाल्या की त्यातलं पाणी निथळून टाकून द्यायचे. पण दोन्ही पॅनमध्ये जे आपण इन्ग्रेडियंट्स टाकले होते, आलं मिरच्या वगैरे, त्यांना टाकायचं नाही. प्रत्येक फोड उचलायची, त्याचा पूर्ण गर असा तुम्ही चमच्याने घासून घ्या. कुठलाही गर, अगदी थोडासुद्धा गर सोडू नका. चांगलं घासून हा गर काढून घ्यायचा. कोयीचा जो पार्ट आहे ना, जो कडक असतो तो तो पण काढायचा. त्यालाही काही गर लागलेला असतो, तोही मस्त स्क्रॅप करून घ्यायचा आहे. गर अजिबात सोडायचा नाही. आता हा गर आपण एका बाउलमध्ये घेतला आहे आणि कैरीच्या पॅनमध्ये जे आपण आलं आणि एक हिरवी मिरची टाकली होती ना, ती या बाउलमध्ये टाकायची. एक चमचा घेऊन आहे ना, आता त्यांना छान एकजीव करून घ्यायचं आहे.
आता आपली कैरी शिजून आपण त्याचा पल्प काढून घेतलेला आहे आणि पेरू त्याचे काही कवर काढायची गरज नाही, ते आपण आहे तसेच घेणार आहे. दोघांमधलं पाणी जे आपण त्याला शिजवण्यासाठी वापरलं होतं ते मी फेकून दिलेलं आहे, पण त्यातले इन्ग्रेडियंट्स, कैरीतली आलं किंवा हिरवी मिरची, पेरूमधली लाल मिरची मी तसंच ठेवलेलं आहे. आता ह्या दोन्ही गोष्टींना आपण सेपरेट सेपरेट ग्राइंड करून घेऊया. तर चला बघूया पुढची प्रोसेस.
सगळ्यात पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यात मी घेतोय कैरीचा पल्प. त्यात जे आलं आणि मिरची आपण वापरली होती कैरी शिजवताना, तीसुद्धा मी जशीच्या तशी घेतली आहे. आता आपल्याला याची बनवायची आहे फाईन पेस्ट. सगळा हा पल्प वापरून जर पेस्ट बनवायला अवघड जात असेल तर थोडा थोडा पल्प घ्या आणि थोडी थोडी पेस्ट बनवा, काही फरक पडत नाही. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे. आपली पेस्ट आता रेडी झाली आहे. तिला आपण एका बाउलमध्ये काढून थोड्या वेळ त्याला बाजूला ठेवूयात. परत मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यात आहे ना शिजलेल्या पेरूच्या फोडी घ्यायच्यात. त्यासाठी वापरलेल्या लाल मिरच्यासुद्धा मी मिक्सरच्या भांड्यात घेतल्यात. आता पेरूचीसुद्धा आपल्याला फाईन पेस्ट बनवायची आहे. आता इथेसुद्धा जर तुम्हाला सगळ्या पेरूच्या फोडी वापरून ग्राइंड करायला जर अवघड जात असेल तर थोड्या थोड्या फोडी घ्या आणि थोडी थोडी पेस्ट बनवा, काही फरक पडत नाही. पेरूमध्ये ना पेक्टिन असतं, सो पेरूची पेस्ट आहे ना ही नेहमी अशी थिक आणि क्रीमी होते.
कैरी आणि पेरूचं जे पन्ह्याचं कॉन्सन्ट्रेट आहे ते आपलं आता बनवून रेडी आहे. हे आपण काचेच्या एक एअर टाईट कंटेनरमध्ये भरून ठेवलेलं आहे. आता पेरू आणि कैरी शिजवायची का? जनरली आयुर्वेदिक सायन्सनुसार आहे ना, फळं आहेत ना ही उष्ण कॅटेगरीची असतात, उष्ण प्रॉपर्टीची असतात. पण आपण त्यांना जेव्हा शिजवून घेतो ना तेव्हा त्यातली उष्ण उष्णता किंवा उष्ण प्रॉपर्टी कमी होते आणि कूलिंग प्रॉपर्टी वाढते. ऑब्व्हियसली आपण उन्हाळ्यासाठी पन्हं बनवतोय, सो आपल्याला उष्ण कॅटेगरी नको आहे, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढी कूलिंग प्रॉपर्टी चांगली. मी कधीही फूड कलर वापरत नाही, प्रिझर्वेटिव्ह वापरायची तर गरजच नाही. फूड कलर वापरल्याने काही टेस्ट बदलत नाही, फक्त त्याला एक कलर चांगला येतो. जर टेस्ट बदलतच नाही तर फूड कलर वापरायचे कशाला? हेल्दी बनवा, फ्रेश बनवा, फ्रेश खा. तर चला आता ह्याच्यासाठी बनणारा मसाला, पन्ह्याचा मसाला आपण बघणार आहोत, त्याच्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स बन बघणार आहोत आणि प्रोसेस काय आहे त्याची ती बघणार आहोत. तर चला चालू करूया पुढची प्रोसेस. आता मी गॅस पेटवला आहे, त्याच्यावर एक पॅन ठेवली आहे. पॅन एकदम मस्त कडकडीत गरम झाली की त्याच्यात अर्धा कप जिरं टाकायचं. जिऱ्याला छान हलून हलून त्याला भाजून घ्यायचं. भाजून झालं की त्याच्यात अर्धा कप बडीशेप टाकायची, तीन मोठे चमचे काळी मिरी ॲड करायची आणि चार हिरवी वेलची टाकून या सगळ्यांना फ्रिक्वेंटली स्टर करत लो फ्लेमवर भाजून घ्यायचे. पाच ते सात मिनटं भाजून झालं की गॅस बंद करायचा आणि शेवटी त्यात एक चमचा काळं मीठ टाकायचं. हे सगळं थंड झालं की याला सगळ्याला मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आणि याची फाईन पावडर बनवायची आहे, कारण आपल्याला बनवायचा आहे मसाला. सो ही बघा, ही अशी पावडर तयार झाली पाहिजे. तयार झालेला मसाला एका काचेच्या जारमध्ये नीट भरून ठेवा, हा सुद्धा महिनोन महिने टिकतो.
एकदम भन्नाटपणं झालं होतं, एकदम रिफ्रेशिंग वाटतंय मला. घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला घरच्यांचे कॉम्प्लिमेंट्स नक्की मिळतील. आणि जर घरी ट्राय कराल आणि कॉम्प्लिमेंट्स मिळवाल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, share this video with your friends and family, subscribe करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा, तर आमच्या पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. भेटूया अशाच भन्नाट रेसिपीबरोबर K D M किचनच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.